गोव्यात दोन हजार चोवीस या वर्षात खुनाच्या तीस घटना घडल्या होत्या. या सर्व घटनांचा छडा लावण्यात पोलिसांना शंभर टक्के यश आल्याचा दावा खुद्द police खात्यानं आपल्या प्रगती पुस्तकात केला आहे. मात्र छडा लावताना पकडलेले संशयित हेच खरे गुन्हेगार आहेत हे सिद्ध करण्यात पोलिसांना किती टक्के यश येतं हा संशोधनाचा विषय बनला आहे. कारण दहा महिन्यांपूर्वी वास्कोत घडलेल्या एका खून प्रकरणात पकडलेल्या आरोपींना दोषी सिद्ध करण्यात पोलिसांना अपयश आले. पकडलेल्या संशयितांच्या विरोधात पुरावेच नसल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानं त्यांना आरोपांमधून मुक्त करण्यात आले. याच कारणानं आता खरा खुनी कुठे आहे असा प्रश्न देखील उभा राहिला आहे. याच विषयाचा परामर्श घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत. तारीख एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस, ठिकाण खारीवाडा, वास्को. सायंकाळच्या वेळी गायत्री रत्नाकर मराठे ही एकोणऐंशी वर्षांची वृद्ध महिला रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दृश्य तिच्या घरी आलेल्या एका मुलीनं बघितलं आणि परिसरात एकच खळबळ माजली. ही वृद्ध महिला एकटीच घरी राहायची, त्यामुळं मुलगी अधूनमधून तिच्या चौकशीसाठी जायची. तिनं लगेच पोलिसांना पाचारण केल्यानंतर तपासाला सुरुवात झाली. अखेर एकट्या राहणाऱ्या या वृद्धेचा खून कोणी केला हे कोडं सोडवण्यासाठी पोलिसांना पंचवीस दिवस अथक प्रयत्न करावे लागले. आजूबाजूचे C C T V footage तपासले, त्यात घटनेच्या दिवशी वृद्धेच्या घरापासून जवळच असलेल्या एका बारमध्ये दोन तरुण दारू पीत बसल्याचं पोलिसांना आढळून आलं. हे तरुण वृद्धेच्या घराकडे बघत होते असंही त्यांना दिसलं. सी सी टी व्हीतला हाच धागा पकडून पोलिसांनी तपास सुरू केला. तेव्हा हे दोघे आंध्र प्रदेशच्या कामूल या जिल्ह्यातील असल्याचं तपासात आढळून आलं. त्यानुसार दोघांना पकडण्यासाठी दक्षिण goa पोलिसांनी एकूण दहा जणांची दोन पथकं तयार केली. या पथकांनी सतरा मे रोजी दोघांना आंध्र प्रदेशात जाऊन अटक केली. विजय लक्ष्मण गोरली आणि रवींद्र गोरेला श्रीनिवेट्टू अशी या संशयितांची नावं आहेत. नंतर अठरा मे रोजी दक्षिण goa पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या यशाची माहिती दिली. तसंच संशयितांनी चोरीच्या उद्देशानं खून केल्याची कबुली दिल्याचा दावाही केला. विजय हा मजुरी करतो तर रवींद्र हा दारूची तस्करी करणारा आहे असं पोलिसांनी म्हटलं होतं. या दोघांनी कशा प्रकारे खून केला याची सविस्तर माहिती पोलिसांनी दिली होती. अशी होती पोलिसांची थिअरी. विजय आणि रवींद्र हे दोघे युवक आंध्र प्रदेशच्या कामूल या जिल्ह्यातील असून ते गोव्यात फिरण्यासाठी आले होते. एकोणीस एप्रिलच्या सकाळी ते वास्को रेल्वे स्थानकावर उतरले. दिवसा फिरून रात्री खाणंपिणं झाल्यानंतर ते शहरातील पालिका इमारतीसमोरील फुटपाथवर झोपले. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत शहरात इकडे तिकडे फिरले. दुपारी दारू पिल्यानंतर फिरत असताना त्यांना वृद्ध महिला एकटीच घराबाहेर उभी असल्याचं दिसलं. तिच्या अंगावर दागिने होते. ती घरात एकटीच असल्याचाही अंदाज त्यांना आला. त्यामुळं समोरच्या दरवाजातून त्यांनी तिच्या घरात प्रवेश केला. दागिने हिसकावण्यासाठी तिच्या अंगावर हात घालताच ती किंचाळल्यानं तिचा आवाज बंद करण्यासाठी बांधण्यात आलं.
झटापटीत तिचा श्वास कोंडला गेला. त्याचवेळी एकाने तिच्या मानेवर कटरनं वार केला. त्यामुळं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. याला घाबरून ते दोघेही मागच्या दारातून घराबाहेर पडले आणि आरामात चालत पुढे गेले. त्यामुळं त्यांच्याबाबत कुणालाही संशय आला नाही. त्यांचा चोरीचा प्रयत्न फसला. चोरीच्या उद्देशानं हा खून करण्यात आल्याची कबुली एका आरोपीनं दिली असं पोलिसांनी म्हटलं होतं. पण न्यायालयात तसले कुठलेच सबळ पुरावे सिद्ध झाले नाहीत. अवघ्या दहा महिन्यांमध्ये न्यायालयानं आरोपींना निर्दोषमुक्त केलं. या प्रकरणामुळं खरे गुन्हेगार कोण आहेत आणि हेच गुन्हेगार असतील तर त्यांचे पुरावे का मिळत नाहीत असे मूलभूत प्रश्न उपस्थित झालेत. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.